मुंबईच्या नजीक असलेल्या बदलापूर शहरात काही महिन्यांपूर्वी चार व सहा वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर आक्रमक बदलापूरकरांनी रेल रोको करत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. या घटनेतील आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केली आणि तो एन्काउंटरमध्ये मारला गेला. पण ही घटना आजही आठवली तरी अंगावर शहारा येतो. पण आरोपीचा पोलिसांनी खात्मा केल्याने या घटनांना आळा बसेल असे सर्वांना वाटत होते. पण कसलं काय, बदलापूर नंतर आता कल्याण शहर हादरलंय. एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करत तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केल्याची घटना कल्याण शहरात घडली आहे. विशेष म्हणजे या घटनेतील आरोपीची पार्श्वभूमी पाहिल्यास त्याची आतापर्यंत तीन लग्न झाली असून नागरिक या आरोपीच्या भीतीने घर सोडून जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर पाहूयात हे नेमकं प्रकरण काय. कल्याण शहरात vishal Gavli नावाच्या एका नराधमाने तेरा वर्षीय मुलीचं अपहरण करत तिची हत्या केली आणि भिवंडी तालुक्यातील बापगाव परिसरातच तिचा मृतदेह फेकून दिला. विशेष म्हणजे ही घटना जेव्हा समोर आली तेव्हा मुलीच्या वडिलांनी कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाणे गाठलं आणि घटनेविरोधात तक्रार नोंदवली. या प्रकरणी सोमवारी रात्री उशिरा अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार करून मुलीचा शोध घेतला आणि सापळा रचून व संपूर्ण घटनेचा तपास करत शेगाव शहरातील शिवाजी चौकातील एका सलूनमध्ये शेविंग करत असताना विशाल गवळीला अटक केली. दरम्यान या घटनेतील धक्कादायक बाब म्हणजे आरोपी vishal Gavli याची आतापर्यंत तीन लग्न झाली असून तिसऱ्या पत्नीच्या मदतीने त्याने मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली आणि मृतदेह एका रिक्षाच्या सहाय्याने भिवंडी तालुक्यातील बापगाव परिसरात फेकून दिल्याचं उघड झालं. शिवाय विशालने पहिल्या दोन पत्नींप्रमाणे आपल्याला सोडून देऊ नये यासाठी तिसऱ्या पत्नीने त्याला मदत केल्याचंही पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विशाल गवळीसह त्याची पत्नी आणि रिक्षा चालक या तिघांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे विशाल या विकृतावर आतापर्यंत बलात्कार करणे, बलात्काराचा प्रयत्न करणे, छेडछाड करणे, लहान मुलींचे लैंगिक शोषण करणे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद आहे. इतकंच नव्हे तर कल्याण पूर्व परिसरात त्याची दहशत आहे. त्याच्या दहशतीमुळे काही कुटुंब परिसर सोडून निघून गेलेत असल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिला व लहान मुलींच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. तसेच महिलांच्या सुरक्षतेबाबत सरकार आता काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.